आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. मार्क ट्वेन म्हणतात, अमेरिकन लेखक, सत्याने पायात जोडे घालण्यापूर्वी खोट्याची एक पृथ्वीची प्रदक्षिणा होईल. बघा, हे पूर्ण प्रदक्षिणा होईल म्हणजे सत्याने पायात जोडे घालण्यापूर्वी खोट्याची एक पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण झालेली दिसेल. खोटा सत्य आणि असत्यातला एवढा मोठा फरक आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आजची तरुण पिढी ऑनलाईन गेमिंग, बॅटिंग, casino सारख्या याच्यामध्ये अडकत चालली अध्यक्ष महोदय. तरी देखील तुम्ही बिलाच्या माध्यमातून त्याला प्रोत्साहन देण्याचं काम केलं, का दिलं मला कळत नाही. या ठिकाणी अवघ्या तरुण पिढीच्या भविष्यासाठी अत्यंत महत्वाचा एक बिल होता, जुगारयुक्त महाराष्ट्र तुम्हाला करायचा होता, त्याचं देखील उत्तर तुम्ही दिलं नाही. खरं तर अशा बाबीवर विचार करण्यासाठी तज्ञाची समिती तुम्ही करायला पाहिजे होती, पण तसे न करता तो बिल जो आहे मागचा बिना चर्चेने, विरोधक बाहेर होते, तो बिल मंजूर करून घेतला, त्यावर चर्चा करू दिली नाही. तो बिल पाय आपण बिनधास्तपणे माफ करून घेतला, आपला पास करून घेतला अध्यक्ष महोदय. खरं तर मला वाटतं की तुम्ही तसं का कर केला याचंही उत्तर खरं म्हणजे मिळालं पाहिजे. खरं तर हे बिल डायरेक्ट पास करताना जर तुमच्या समितीला अध्यक्ष मिळाला नसेल, आम्ही समिती मागितली होती अध्यक्ष महोदय, तर आमचे मित्र जाऊन आले ना मकाऊ रिटर्न, त्या मकाऊ रिटर्नला यांना विचारलं पाहिजे होता स्पेशल मकाऊ रिटर्नला द्या काहीतरी सांगा, सल्ला घ्या, त्याचा सल्ला घेण्याची आवश्यकता होती अध्यक्ष महोदय. एक सदस्य निमित्त समिती नेमा, खरं तर त्यांना नेमलं तर दहा मिनिटांमध्ये हा अहवाल येईल, त्यांचा थोडा अनुभव आहे अध्यक्ष महोदय, पण मी त्या संदर्भात सांगणार नाही. तुम्ही सांगणार आहात, सांगणार की केंद्रात जीएसटी काउन्सिलने ठरवल्यामुळे बदल केला व मग हे समा सभागृह सार्वभौम आहे, हा देखील आहे की नाही हा खरा प्रश्न पडतो अध्यक्ष महोदय. तुमच्या या कृत्याचे पापाचे वाटेकरी या सगळे सदस्य जरी असले तरी येणाऱ्या पिढ्या यांना माफ करणार नाही अध्यक्ष महोदय. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की त्या बिलाचं पुन्हा पुनर्विचार आपण करा आणि युवक आणि महिलांना या casino बेटिंग पासून, ऑनलाईन गेमिंग पासून हे जे काही सगळं चाललेलं आहे, मोठमोठे जे हिरो हिरोईनी याचा जो प्रचार प्रसार करतात, ऍडव्हर्टाईज करतात आणि तरुणांना तिकडे आकृष्ट करतात, करोडोनी अब्जोनी चुना लावून ते कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं जे पाप चाललं आहे त्याला रोखण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय.